त्यांनी प्रयत्न तर खूप केले होते भारताचा इतिहास मिटवण्याचा, परंतु या कणाकणाने पुन्हा एकदा सिद्ध केले की हा देश आहे सिद्धार्थ गौतम बुद्धांचा. खरं तर भारत देशाला बुद्ध धम्माचं एक ऐतिहासिक महत्त्व लाभलेलं आहे आणि तेच महत्त्व जपण्याचं काम जे आहे ते एकंदरीत आपण पाहिलं तर बौद्ध विरासत जागृती अभियान जे आहे तो बदलापूर शहरात राबवण्यात आलेला आहे. बहुजन युवा नेतृत्व प्रवीण भाऊ राऊत तसेच सकल बौद्ध प्रगतशील बौद्ध समाज ग्रामीण आणि शहरी यांच्या वतीने जो आहे तो हे अभियान जे आहे ते संपन्न झालेलं आहे. विविध मान्यवर जे आहेत ते या कार्यक्रमाला त्यांनी उपस्थिती दर्शवलेली आहे आणि याच विषयी बोलण्यासाठी आपल्यासोबत बहुजन युवा नेतृत्व प्रवीण भाऊ राऊत असणार आहेत. त्यांच्यापासून आपण सुरुवात करूयात. भाऊ, स्वागत आहे. काय सांगाल, बौद्ध विरासत एकेकाळी सोने की चिडिया म्हणून भारताला मानलं जायचं आणि ती बौद्ध विरासत कुठेतरी परंपरा पुढे न्यावी यासाठी उभारलेलं हे पाऊल आहे. काय सांगाल नेमकं, काय नेमकं आज शिकायला भेटलं या अभियान?
सर्वप्रथम जय भीम, नमो बुद्धाय, जय शिवराय. बौद्ध विरासत अभियान जे आपण आज ह्या बदलापूर शहरामध्ये समाजाच्या प्रती जे आयोजन केले, हजारो वर्षापूर्वी बौद्ध समाजाने जे ज्या समाजाने आपल्याला जे विचार दिले त्या विचारांची प्रेरणा घेऊन जोपर्यंत आज आपण चालतो, बाबासाहेबांनी त्याच्यानंतर आपल्याला धम्म दिला, त्या धम्माचे आचरण करून आज बौद्ध धर्माला आपण आज संबोध करतो आणि संबोधित होऊन बौद्ध धर्माचे आचार विचार घेऊन आपण आज आपली पिढी आतापर्यंत चालते. आणि आज जे आपले सागर कांबळे जे जे खगोल अभ्यासक आहेत, संपूर्ण या महाराष्ट्रामध्ये नसेल तर भारतामध्ये, तर संपूर्ण बाहेर देशी पण म्हणजे नॅशनल इंटरनॅशनल लेवलवर ते जाऊन ह्या लेण्यांचे जे अभ्यास करतात, ज्या बुद्धांनी बुद्धांच्या ज्या लेण्या आहेत त्या बुद्धांच्या लेण्यांचे तिथे जाऊन ते त्या बुद्धांनी जे काय आचरण केलेलं आहे, भिक्षू संघाने काय कसा प्रचार केला, हे सर्व अभ्यास त्यांनी आज बदलापूर शहरातील सर्व जनतेला आज खरोखर म्हणजे प्रेरणा दिलेली आहे आणि सर्व बौद्ध लेण्यांची माहिती दिली आहे, तिथल्या स्थळांची माहिती दिली आहे. तर बुद्ध धर्म किती हा महान आहे.
नक्कीच. आपल्यासोबत बोधिसत्व युट्यूब चॅनल ज्यांनी घराघरामध्ये बुद्ध धम्माचा खरा इतिहास लेण्यांचा पसरवला असे सर्वांचे लाडके युट्यूबर आपल्यासोबत असणार आहेत. त्यांचं देखील एक महत्वाचं योगदान जे आहे ते या ठिकाणी लाभलेलं आहे. दादा, स्वागत आहे. खरं तर इतक्या सविस्तर आणि सोप्या भाषेमध्ये बुद्ध धम्म असेल, पालीलिपी असेल किंवा एकंदरीतच बुद्ध धम्माविषयीचा अभ्यास असेल, सविस्तर इतक्या कमी वेळामध्ये सांगितला, कसं शक्य झालं?
प्रथमतः बहुजन युवा नेते ठाणे प्रवीण प्रवीण भाऊ राऊत यांचे मी आभार व्यक्त करतो आणि त्यांच्याप्रती कृतज्ञ भाव व्यक्त करतो, कारण त्यांनी जे धाडस कार्य केलं यापूर्वी असं धाडसाचं धाडसाचं जे काम आहे ते झालेलं नाही आहे किंवा जो त्यांनी स्टेज उपलब्ध करून दिला यापूर्वी मला मिळालेला नव्हता. परंतु एकंदरीतच जर आपण पाहिलं, भारत देशामध्ये भगवान बुद्धांच्या संबंधित अनेक ऐतिहासिक स्मारक आहेत, स्तूप, लेण्या, चैत्य, विहार, त्याच्याबद्दल लोकांमध्ये जागृती नाही आहे. परंतु ती जागृती करण्याचं जे काम आहे किंवा जे मला बळ मिळतं हे सामान्य जनतेकडून, आपण या ठिकाणी उपस्थित राहिले तर आपल्यामुळं हे बळ मिळतं आणि त्याच्यामुळेच मी जी माहिती आहे प्राचीन बौद्ध लेण्या किंवा स्तूपासंबंधित आज दिलेली आहे.
आपल्यासोबत पाली भाषा अभ्यासक देखील असतील, आपण त्यांच्याकडून देखील जाणून घेऊया. सर, इतक्या सोयीस्कररित्या, कारण गरजेचं होतं हे सर्व असं होणं, काय सांगाल आजच्या या दिनानिमित्त, किती महत्वाचं आहे आणि क्रांतीच्या दिशेने कशा प्रकारे पाऊल टाकलं?
सर्वांना नमो बुद्धाय. आज आपण या बदलापूर नगरीमध्ये असा एक आगळा वेगळा कार्यक्रम राऊत भाऊंच्या मार्गदर्शनाखाली किंवा त्यांच्या योगदानामुळे आपण घेऊ शकलो. हा जो भारताचा हा जो सुवर्णमय इतिहास आहे हा संपूर्ण महाराष्ट्रासमोर, संपूर्ण सर्व धर्मीय बांधवांसमोर जावा, हा खूप असा अतुलनीय, ज्याची तुलना करता येत नाही असा हा आज आगळा वेगळा कार्यक्रम झाला. मी तर म्हणतो महाराष्ट्रामध्ये प्रथमतःच असा कार्यक्रम झालेला आहे की जो ह्या लेण्यांचा जो अभ्यासपूर्ण जी मांडणी आहे, जी सागरजी कांबळेंनी त्या प्रोजेक्टरवर आणि स्क्रीनवर उत्तम प्रकारे, जसा की एखादा शिक्षक विद्यार्थ्यांना जसं शिकवतो फळ्यावर, तसं या प्रोजेक्टरवर त्यांनी शिकवलं आणि बहुतांशी जे काही लेण्यांमध्ये जी माहिती दिली ती खरोखर वाखाणण्याजोगी आहे. आम्हाला ज्ञात नव्हतं की ह्या लेणीमध्ये काय आहे, यक्ष कुणाला म्हणतात, स्तूपाचे प्रकार काय आहेत आणि स्तूप किती प्रकारचे असतात. ही दुर्मिळ अशी माहिती त्यांनी या श्रोत्यांसमोर आणली आणि आपल्या या चॅनल मार्फत पण ती जाईलच. आणि खरोखर हा जो भारताचा दैदिप्यमान हा सुवर्णमय जो इतिहास आहे तो जगासमोर येईलच, त्याबद्दल प्रश्नच नाही. तर हा जो भारताचा लेण्यांचा जो हा ठेवा आहे हा केवळ महाराष्ट्राचा नाही नाही केवळ भारताचा नाही, तर हा युनेस्को हा जगाचा हा वारसा आहे. तर हा जागतिक वारसा खरोखर या लेण्यांचा अभ्यास अभ्यासारूपी जगासमोर लोकांसमोर यावा व या लेण्यांमध्ये विशिष्ट एका संप्रदायाचं किंवा एका धर्मियांचं काम नाहीये, ते संपूर्ण धर्मीय ज्या ज्या त्या लोक त्या काळामध्ये जे ते धर्मीय होते, उदाहरणार्थ सागर सरांनी सांगितलं की त्या लेण्यांचं बांधकाम आगरी कोळी बांधवांनी पण केलेलं आहे. संपूर्ण जे व्यापारी, गंधाचे व्यापारी होते, परत लोहकाम करणारे होते. असे व्यापारी वर्गांनी, या श्रेष्ठी वर्गांनी या लेण्यांच्या संवर्धनासाठी किंवा त्यांच्या निर्मितीसाठी अनेक पिढ्या त्यांनी इथे घालवलेल्या आहेत. आणि हा जो हा जो सुखाचा सद्धम्माचा हा मार्ग आहे, पर्यत्ती पटिपत्ती पटिवेधन या मार्गाने त्यांनी समजवलेला आहे खरोखर. आणि हा जो भगवान बुद्धांचा धम्म आहे हा संपूर्ण जगाच्या कल्याणासाठी, मानवाच्या हितासुखासाठी आहे. हा लेण्यांच्या माध्यमातून त्यांनी हा मांडला. आणि राजाधिराज सम्राट अशोक यांचा इतिहास देवांना प्रिय दस देवांनाही प्रिय असे दर्शी राजा सम्राट अशोक यांचा इतिहास मांडला. राजा सम्राट सम्राट अशोकांच्या विषयी पण अनेक समज गैरसमज समाजामध्ये आहेत, तर तो स्पष्ट त्यांनी समोर आणला की सम्राट अशोकांनी मानवाच्या कल्याणासाठी तर काम केलेलंच आहे, परंतु पशु पक्षी प्राण्यांसाठी सुद्धा दवाखाने त्या काळामध्ये त्यांनी काढलेले आहेत. रस्त्याच्या दुतर्फा झाडी लावण्याचं काम, म्हणजे पर्यावरणाचं पण त्यांनी कसं काम केलेलं आहे. खूप छान प्रकारे त्यांनी हा आपल्या समोर हा अभ्यासपूर्ण विषय इथे मांडलेला आहे. आणि महाराष्ट्रामध्ये, भारतामध्ये असे विषय जागोजागी व्हावेत अशी मी सदिच्छा व्यक्त करतो. Thank you very much.
अ, भाऊ, शेवटचा प्रश्न. नुकताच आपण सांगितलं की आता बदलापूरकरांसाठी पाली भाषा आणि इंग्रजी भाषा मोफत शिकवली जाणार आहे. खरं तर पाली भाषेला जागतिक अ, अभिजात दर्जा देखील मिळाला आणि ती भाषा टिकवता यावी यासाठी आपण उचललेले हे पाऊल आहे. कशा प्रकारचं असणार आहे आणि नेमकं काय मागची थॉट प्रोसेस होती यामागची?
ह्याच्या मागची संकल्पना एक आहे की बदलापूर शहरामधील जे समाज बांधव असेल, ग्रामीण भागातले असेल, या जिल्हा ठाण्यातले समाज बांधव असेल, तर त्यांना चांगली इंग्रजी आली पाहिजे आणि चांगली पाली भाषा आली पाहिजे. कारण काय, बुद्धांचे जे सर्व वंदना वगैरे आहे त्या सर्व पाली भाषेत, आणि त्या पाली भाषेचा आपण त्याचा अर्थ समजला पाहिजे. म्हणून समाजाच्या प्रती आपल्याला इंग्रजी आणि पाली भाषा ही आली पाहिजे. याच्यासाठी जे ह्या बदलापूर शहरातले ग्रामीण भागातले जे विद्यार्थी असतील, ज्या लोकांना शिकायची आवड आहे, त्या लोकांनी आवर्जून शिकलंच पाहिजे. त्याच्यासाठी आम्ही आमचे सर आहेत
धुळे साहेब,
प्रकाश प्रकाश धुळे सर, त्यांनी पुढं आले आणि त्यांनी पुढे येऊन त्यांनी सांगितलं का मी आमचं जे वर्ग आहे त्या वर्गामध्ये आम्ही इंग्लिश आणि पाली भाषा शिकू आणि त्याचं जे त्यांचं जे पण मानधन आहे ते मानधन आपण बदलापूर म्हणजे मी आणि बदलापूरमधला जो समाज आहे, माझी मॅनेजमेंट टीम आहे, हे त्यांचे जे पण त्यांचे जे मूल्य असेल ते आम्ही पे करणार.
नक्कीच. एकंदरीतच पाहिलं आपण तर राजे महाराजे खूप झाले, पण सम्राट मात्र एकच झाला.
संपर्क याच्यावर करा सांगा.
आणि याच अनुषंगाने जर आपण पाहिलं तर हा इतिहास जो आहे तो जीवित ठेवण्याचं काम जे आहे ते बहुजन नेतृत्व प्रवीण भाऊ राऊत जे आहे त्यांच्या मार्फत आपल्याला पाहायला मिळेल.
या नंबरवर संपर्क करा सांगा मला. पॅम्पलेटवरचे नंबर आहेत. कोणाला जर नावं द्यायची असेल.
तुमच्या मार्फत म्हणजे सांगण्याचा एक म्हणजे मीडियाच्या मार्फत सांगण्याचं असं आहे का आपले जे पॅम्पलेट आहेत, बौद्ध विरासत जागृती अभियान जे पॅम्पलेट आहे आता त्याच्या खाली शेवटचे जे दोन नंबर आहेत, अ, प्रशांत गायकवाड आणि विलास गायकवाड, यांना सर्वांनी कॉन्टॅक्ट करायचा आहे.
येस,
ज्यांना इंग्लिश शिकायची आणि ज्यांना पाली भाषा शिकायची त्यांनी कॉन्टॅक्ट करायचा, सांगायचं मला मी मला इच्छा आहे इंग्लिश शिकायची, पाली भाषा शिकायची, दोन्ही कोर्स करायचे मला इच्छा आहे, त्यांनी यांच्याशी संपर्क करायचा आहे. आणि पाली भाषा आणि इंग्लिश जे शिकण्याचा तो जो आठवड्यामध्ये आपल्याला किती दिवस घेण्याचे तर आपल्याला सर सांगतील आणि सरांच्या माध्यमातून किती विद्यार्थी येतील त्या सर्व विद्यार्थ्यांना मोफत शिकवलं जाईल.
नक्कीच. एकंदरीतच एक ऐतिहासिक दिन म्हणावा लागेल या बदलापूर शहरासाठी की जो ऐतिहासिक वारसा जो आपल्याला लाभला या महापुरुषांचा, तो महापुरुषांचा वारसा पुढे नेण्याची काम जे आहे ती ही मंडळी आपल्याला करताना पाहायला मिळत आहे. या संदर्भातले अपडेट आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवतच राहू. व्हिडिओ जर्नलिस्ट राहुल साळवे सोबत मी अनिकेत, Thalak varta Badlapur.